नमस्कार मित्रमंडळींनो, तर सकाळ सकाळची वेळ आहे. इकडं ऊन पडायला लागले आणि आणि इकडं चालू आहे आता मुरघास काढायला. हिने काढून द्यायला लागले तर आज मुरघास मुरघास काही निघ नाही मला. इथं चालू केलं मुरघास काढायला. आपल्याला 5 कॅरेट मुरघास करायची. इथं मका ठेवली शर्टांना आता. आणि आज जरा ऊन पडायला लागले. खाले की बरंच खाले शरडाने कालचं.
सगळं खाल्लंय, एवढा डिपो राहिला.
एवढं.
तिथं लय बिळबिळ झालंय, काय भानगड?
काय खाटगा पडला असं पाणी सगळं वाहून आलेलं.
झालंय इथं? हे काय का?
ते खडं निघले ते ना तिथलं त्याच्यामुळं. तर आता गुरांचं बघून झालंय आणि इकडं शिळीची धार काढायला आलोय आम्ही आता. हे पाय धरले ते हिने धार काढते ते. दूध भरपूर दिले शिळीनं. चालू आहे बाल्याचा नाश्ता. नाश्त्यात काय करतोय? शाबू. एकटाय करमत आहे का तुला? हा, करमत आहे का? आ राधाला आणायचंय? कोण आणायचंय? तू जायचंय का आणायला? हा, बर. कशाची वास येते तुला? कशाची वास येते? दुधाची.
काय गेलं बघ.
तर त्याला शेळीच्या दुधाची वास येते, नाक दाबून धरते. आणि लाईट जरा उशीर आली. पाणी भरून झालं आपलं सगळं घरातलं, बॅलर भरून झाले ते. आणि आता मी चालली खाली मोटर बंद करायला. मोटर बंद करून यायची. पाऊस येतोय भरपूर, पाणी कुठे सोडायचं नाही त्याच्यामुळं बंद करून आली आता. आणि जाताना वाटाणा इथं रंगीबेरंगी झाडांचं ठणठणीचं झाड दिसलं मला. आणि त्याला बघा किती छान अशी सगळ्या कलरची फुलं आहेत. किती छान वाटते ती फुलं ही. बेरंग करून टाकते ती सगळी फुलं. फुलांना बघितल्यावर मन भरून येते, एवढी छान फुलं आहेत ही. सुगंध पण त्यांचा खूप छान येतोय. आणि त्याला छोटे छोटे असे फळ पण लागतात. या फळातूनच ऊन पडलंय आणि आता आपल्याला गुरं पाणी धावून घ्यायची ती. पावसाने काही गुरं पाणी पिली नाही ती काल, आज धावून घेते आता. उठली सगळी गुरं मी आल्यावर. पाटीत लावलंय पाणी भरायला. म्हैस पाणी प्यायला आणली आता पहिल्यांदा. गुरं पाणी धावून झाले ते आता आणि माळावर जायचंय. टमाट्याचं रोप आलंय माळावर लावायला, तर टमाट्याचं रोप लावून घ्यायचं आपल्याला. निघाले बारकी रेडी राहिली पाणी धावायची, तिला धावून परत जायचं माळावर आपल्याला. कपडे ती सगळी धुवून झाली ती आता. तर आता निघाली माळावर, पण आभाळ भरपूर आलंय. पण शेतकऱ्याला काय पाऊस असला काय नसला काय, कामं ती करावंच लागतं ती. लय जोरात पाऊस आला तर घरात बसावं लागते, थोडा थोडा पाऊस असला तर कामं करावं लागते ती. चला मग जाऊया आता माळावर टमाट्याचं रोप लावायला. हे बघा तुम्हाला दिसतंय कसलं आभाळ आलंय आणि आभाळ पुढं पळतंय. इकडून आलंय आभाळ, असं पूर्ण असं आभाळ आलंय. तर आता आले माळावर मी इकडं आणि मग टमटम येऊन गेलं टमाट्याचं रोप खाली करून आणि इथं ठेवलंय सगळं रोपं. टमाट्याची रोपं चांगली आली ती, कांबीमध्ये पण चांगले आहेत. आणि आपल्याला हा खरबुजाच्या रानावर लावायची ती, तर लावून घेतोय आता एवढी रोपं. तर आपल्याला ड्रिपर गणीस एक रोप लावायचं, एक इथं लावलं की एक ह्या साईडला लावायचं असं. तर आधी होलं पाडून घेते. माळावरचं रान आहे, जरा निबर जाते होल पाडायला, कारण का पावसाने झोपटले. तर ही अशी रोपं लावून घ्यायची ते आपल्याला. चला पटापट लावून घेऊ पावसाच्या आत. रानात आलं म्हणजे रानातला पोशाख घातलाच पाहिजे. शर्ट, डोक्याला टावेल बांधून घेऊन सुरुवात करायची आता आपल्याला टमाटे लावायला.
एक एक लावा हो. पांघरा हे कागद फिगद नसते आपल्या घरी आणायला.
आणलं होतं कवा?
हा, मग नसत्याला म्हणलं.
पाऊस
पिशव्या पिशव्या आहे त्या नाही त्या. इथं कागद टाकला असता बसता झालं नसतं का?
टाकून दिला तर काय होईल मग? टमाटर आज नाही.
आता काय करू मग? मी लावलेलंच का वाढलं तुम्ही हाताखाली सगळं पाणी द्या, हे द्या, ते करत तर.
काय हाती जात नाही 500 रुपये.
500 500 रुपये देतो लावून या.
होय होय.
हाय तर खिशात.
ठेवा द्यायची.
अरे दिलं म्हणजे बास की काय त्याला.
अहो खिशात आहेत का?
तुम्हाला कोण देते माझ्या पैसे?
नका हमकून काढू आता घेतलेलं जावा.
होय.
कवाची काळ्याची साडी घेतली 4 वर्षात नाही.
आणि मग बोल ये गेला ये वीस बोलायचं.
कपडे घालून या माघारी.
तर माझा इथं एक बोध लावून झालाय आता आणि दुसऱ्या बोधाकडे चालली आता मी. एका बोधाला दीड दीड ट्रे लागतोय. चला सुरुवात करूया दुसऱ्या बोधाला आता लावायला. लावून आलोय आता आम्ही खाली आणि इकडं वैरण काढायचं, गुरांना वैरण काढायचंय. ह्यांनी तोडून देते ते आणि इथं ढिगाऱ्यावर रचून ठेवते ते ढिगारा घालून. वर्षाने एक ढिगारा नेलाय, दिसत नाही पावसामुळं. काय म्हणताय?
काय म्हणू आता, गार आधीच.
गार लागतंय का नाही लय? काढा काढा मग वैरण पटापटा पटापटा. भरपूर गवत आलंय असलं ह्या रानात टमाट्याच्या.